आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीकडून छत्रपती शाहू महाराज यांना अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली. या निमित्ताने आमदार पी एन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज महाराजांची सदिच्छा भेट घेतली व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावर पी एन पाटील म्हणाले, करवीर विधानसभा मतदारसंघ तसेच kolhapur लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पुरस्कृत महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणायचा म्हणून आम्ही जोरदार ताकद लावू. यावेळी गोकुळ दूध संघाचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील आबाजी, बाळासाहेब खाडे, भारत पाटील भुयेकर, चेअरमन kolhapur जिल्हा कृषी उत्पादन बाजार समिती बी एच पाटील, शिवाजी पाटील, चेअरमन भोगावती साखर कारखाना व संचालक ए डी चौगले, अभिजित पाटील, रवी पाटील, धीरज डोंगळे, सुनील खराटे, शिवाजी कारंडे, पांडुरंग पाटील, मारुतीराव जाधव, तालुका काँग्रेस अध्यक्ष शंकर पाटील, संदीप पाटील, कृष्णात धोत्रे, रणजित पाटील व यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.